स्वातंत्र्य दिनानिमित्त वैराग येथील सुवर्णलता गांधी महाविद्यालयाला मिळाली डिजिटल भेट. वैराग येथील सुवर्णलता गांधी महाविद्यालयाने यावर्षीचा स्वातंत्र्य दिन एका खास उपक्रमाद्वारे साजरा केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही अनोख्या पद्धतीने ध्वजारोहण करताना त्यांना एक आनंदाची बातमी मिळाली. सामाजिक न्याय केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या स्थानिक खासदार क्षेत्र विकास कार्यक्रमांतर्गत महाविद्यालयाला संगणक खरेदीसाठी तब्बल 10 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या निधीमुळे महाविद्यालयाच्या डिजिटायझेशनला मोठा हातभार लागणार आहे. संस्थेच्या वतीने खासदार रामदास आठवले यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहेत. स्वातंत्र्य दिनानिमित्त महाविद्यालयाच्या एनसीसी कॅडेटच्या वतीने राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाला सुवर्णशांती बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष दिलीप शांतीलाल गांधी, सचिव श्रीमती शीतल शिरीष गांधी, डॉक्टर सिद्धांत शिरीष गांधी, श्रीमती अनिता गांधी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तांबारे, अमोल भोंकर, अरविंद गांधी, माजी सैनिक अमोल धायगुडे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शकील शेख यांच्यासह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या खास भेटीमुळे महाविद्यालयातील विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. महाविद्यालयाच्या प्रगतीसाठी हा निधी अत्यंत महत्त्वाचा ठरेल, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले.
मी डॉक्टर शकील शेख, प्राचार्य, सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालय, वैराग. आज या ठिकाणी हे सांगू इच्छितो की माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांच्यामार्फत आमच्या संस्थेत सुवर्णशांती बहुउद्देशीय मंडळ संचलित सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालय वैराग यांना 10 लाख रुपयाचा निधी कॉम्प्युटर खरेदी करण्यासाठी प्राप्त झालेला आहे. मी महाविद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीनं माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांनी अशाच पद्धतीनं आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.